नमस्कार, Shreya's Healthy Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बटर पनीर मसाला. त्यासाठी आता सर्वप्रथम आपण गॅस चालू करूया. मसाला लागतो तो आपण भाजून घेऊया. त्याला पॅन ठेवले, त्याच्यामध्ये कांदा घालूया. त्याच्यामध्ये थोडं तेल घालूया, टमाटर घालूया, दहा बारा काजू घालूया याच्यामध्ये. आता हे आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही, नुसतं थोडंसं याला भाजून घ्यायचं. आता हे भाजलेलं आहे चांगलं, याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतूया आपण. आता हे शिजवून घ्यायचं आपल्याला. तर जो कच्चापणा आहे कांद्याचा, टमाटरचा, तो निघून जातो. त्यामध्ये आपण एक मिरची पण घालूया. प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, थोडीशी हळद घालूया, धना पावडर घालूया थोडीशी, मिरी घालूया. याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालूया एक चमचा भरून. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. आता आपण गॅस चालू केला, त्याच्या कढई ठेवली, आपण आता त्यात तेल ओतूया. बटर घालूया, त्याच्यात जिरे घालूया आणि तेजपत्ता घालूया. आणि आता याच्यामध्ये वाटलेलं मिक्सर मिश्रण ओतूया. हा मसाला अगोदर आपण भाजून घेतलेला आहे. आता याला अजून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे चांगलं भाजलेलं आहे तेल सुटेपर्यंत. आता याच्यात आपण पनीर घालूया, हे पण चांगलं मिक्स करून घेऊया.
त्याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं ग्रेव्हीसाठी पाणी ओतूया. आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. बघूया, याला उकळ आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी घालूया. किचन किंगचा मसाला भेटतो, तो एक अर्धा चमचा घालूया आपण. आता चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं जरा उक उकळ येऊन द्यायचं. अजून एक बटरचं क्यूब टाकू याच्यामध्ये आणि ते चांगलं मेल्ट होऊन द्यायचं आपण याच्यामध्ये. करून बघूया बटर पनीर मसाला आपला कसा झालेला आहे. छान झालेला आहे. याचा कलर असाच असतो. आपण याच्यामध्ये काजू, थोडीशी हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे ग्रेव्हीला असा कलर आलेला आहे. तर बघा, ग्रेव्ही पण दाटसर झालेली आहे. तर आता आपण डिश सर्व करूया. अशा प्रकारे आपला हा बटर पनीर मसाला तयार झालेला आहे. ह्याला कलर हा असाच असतो, ग्रेव्ही पण अशीच असते हॉटेलमध्ये पण. आता याच्यामध्ये मी काजू वाटलेले आहेत आणि ते व्हाईट कलर आणि तो हळदीचा कलर मिक्स झालेला आहे. तर अशा प्रकारे हा आपला बटर पनीर मसाला झालेला आहे तयार. तर तुम्हीसुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.